आज आपण बनवणार आहोत वाटाणा भात किंवा वाटाणा पुलाव म्हटलं तरी चालेल. एकदम सुटसुटीत असा आपण हा पुलाव बनवणार आहोत आणि एकदम कमी मसाल्यामध्ये. तर चला मग आपण आता वाटाणा पुलाव बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही बिर्याणीचे किंवा सुट्टा जो भात होत असेल ते तांदूळ घेतले तरी चालेल. हे आपण स्वच्छ धुवून घेऊया 2 वेळा आणि त्यामध्ये पाणी घालून आपण अर्ध्या तासासाठी भिजत ठेवूया. आता अर्ध्या तासानंतर आपण करायला घेऊया. तर 1 चमचा मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि 1 मोठा चमचा तूप घातलेला आहे. तुपामुळे भाताला छान टेस्ट येते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे, 2 तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा, 2 मोठी वेलची आणि 2 छोटी वेलची घालायचे आणि 4 ते 5 लवंग आणि चक्री फूल घातलेलं आहे मी. हे मसाले आपण थोडे भाजून घेऊया. आता ह्यामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक कट केलेला घालून घेऊया. कांदा थोडा भाजला की त्यामध्येच आपण बारीक कट केलेला आलं आणि लसूण घालून घेऊया. तुम्ही इथं आलं लसूण पेस्ट घातली तरी चालेल. आता कांदा भाजल्यानंतर आपण त्यामध्ये टॅमॅटो घालून घेऊया. इथं टॅमॅटो तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. हा थोडा मी लांब असा कट करून घेतलेला आहे. इथं मी 2 हिरवी मिरची मधून कट करून घातलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखटनुसार कमी जास्त करू शकता. आणि ह्यामध्ये पाव चमचा आपल्याला मिरे पावडर घालायची आणि 1 चमचा गरम मसाला. इथं तुम्ही गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला वापरला तरी चालेल. मसाला आपण कांद्याबरोबर चांगला भाजून घेऊया. आता आपला मसाला चांगला भाजलेला आहे, तर ह्यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया. तांदूळ आपण मसाल्याबरोबर 1 ते 2 मिनटं भाजून घेऊया, त्यामुळे छान टेस्ट येते. मी इथं 1 ते 2 मिनटं भाजून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये आपण भाज्या घालून घेऊया. वाटाणा घातलेला आहे आणि वाटाण्याबरोबर आपण बटाटा आणि फ्लॉवर पण थोडा थोडा घातलेला आहे. तुम्हाला नसेल आवडत तर स्किप केलं तरी चालेल, पण त्याने छान टेस्ट येते भाताला. आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. इथं आपण जेवढे तांदूळ घेतलेत त्याच्या डबल आपल्याला पाणी घालायचं आहे.
आणि थोडंसं वरती अजून आपण थोडं पाणी ॲड करायचं, कारण आपण हे कढईमध्ये भात बनवतोय त्यामुळे. कुकरमध्ये जर तुम्ही बनवत असाल तर जेवढं आपण तांदूळ घेतलेत त्याच्या आपल्याला डबल पाणी घालायचं आहे, ते वाफेमुळे शिजलं जातं लवकर. आपण ह्या कढईमध्ये थोडंसं जास्त पाणी घालायचं आणि चवीनुसार मीठ घालून आपण हे झाकून शिजवून घेऊया 15 मिनिटासाठी. आपला भात चांगला शिजून तयार होतो. आपण एकदा चेक करून घ्यायचं. ह्याला उकळी आल्यानंतर आपण गॅस कमीवर शिजवणार आहोत, त्यामुळे आतल्या आत तो चांगला फुलला जातो. आणि ह्याचा आता आपण चेक करतोय 15 मिनिटांनी, तर भात आपला तयार झालेला आहे. आपण अजून 2 मिनिटासाठी ठेवणार आहोत आणि आपण 2 मिनिटांनंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि थोडासा नॉर्मली थंड करून घ्यायचा, म्हणजे सगळे मसाले पण आतल्या आत भातामध्ये मुरतात आणि भात आपला छान तयार होतो आणि तो जास्त फुलला जातो. इथं मी थोडासा थंड करून घेतलेला आहे. तर आपला वाटाणा भात एकदम सुटसुटीत असा तयार झालेला आहे आणि एकदम कमी मसाल्यामध्ये तरीसुद्धा एकदम चविष्ट लागतो. आता आपण ह्याचं प्लेटिंग करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.